ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पूर्ववैमनस्यातून एका तरुणावर आशळेपाडा येथे राहणाऱ्या एका तरुणावर टोळक्याने जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. उल्हासनगर जवळील आशळेपाडा येथे बावीस वर्षीय ऋषिकेश जयगडकर हा तरुण राहतो. या तरुणाला काल रात्री साडेदहाच्या सुमारास गणपती मंदिराच्या मागे टोळक्याने गाठून धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केलाय. सन्नी कडरे, ऋतिक उर्फ बाला, ओमी उर्फ पत्नी या तिघांनी मिळून ऋषिकेशवर हा हल्ला पूर्ववैमनस्यातून केला असल्याची माहिती प्राप्त होतीये. या हल्ल्यात ऋषिकेशच्या पाठीवर, हातावर व खांद्यावर वार केले असून ऋषिकेशच्या डोक्यालाही गंभीररित्या जखमा झाल्यात. या हल्ल्यानंतर ऋषिकेशला उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं असून त्याची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
माझं नाव ऋषिकेश शैलेश जयगडकर. रात्री मी गाडीवरनं आलो, टेम्पोवरनं, तर गाडी मी मैदानामध्ये लावली तर तीन पोरं आले गाडीवर, टू व्हीलरवर. टू व्हीलरवर तीन पोरं आले तर पहिल्यापासून जी दुश्मनी होती, पहिलेची दुश्मनी, त्यांनी ते अचानक उतरले आणि डायरेक्ट चॉपरने मारायला चालू केलं मला. आणि मारायला लागले तर मग मी हातापाय म्हणजे हातबीत झटकून तिकडनं पळून गेलो. तिकडनं पळालो तर मग वापस तिथून ते लोक पोरं निघून गेले आणि मी माझ्या गाडीच्या इथे येऊन बसलो. तेव्हा माझा मित्र मला घेऊन पोलीस चौकीत येऊन घेऊन गेला होता.
त्यांनी कुठे कुठे मारलं तुला आणि कोणत्या कोणत्या हत्यारांनी?
माझ्या चॉपरने मारलं, त्यांच्याकडे दोन चॉपर होते. डोक्यात मारलं, पायात मारलं आणि पाठीवर खूप वार आहेत, हातावर मारले.
आणि किती जण होते ते आणि कोण कोण होते नाव?
तीन जण होते, सनी, बाळा आणि पन्नी होता.
यापूर्वी तुम्ही म्हटलात यापूर्वी त्यांचे तुमच्याशी अं, मैत्रीपूर्ण असे काही संबंध नव्हते, भांडणच होती. ते का भांडणं होती?
ते त्यांचं म्हणजे त्यांच्या एरियात मी ऑर्डरला गेलो होतो. त्यांच्या एरियात मी बँजो वाजवतो, ऑर्डरला गेलेलो. त्या टायमाला त्यांनी मला मारलं होतं तीन जणांनी. ते दुश्मनी पहिलेची होती, दोन वर्षा पहिलेची दुश्मनी होती त्यांची. आणि ते छोटे छोटेच पोरं आहे सर.
कोण पोलीस स्टेशनला केली आहे का?
पोलीस स्टेशनला केली यांच्या तीन तीन जणांच्या नावांची कंप्लेंट आम्ही काल रात्रीच केली.
कोणती कोणती नावं आहेत?
सनी सनी गडरे आणि बाळा मैराडे काहीतरी आहे आणि पन्नी, त्याला ओमी बोलतात. ह्या तिघांच्या नावाची मी कंप्लेंट केली होती काल रात्रीच. माझं फक्त पोलिसांकडनं एकच म्हणणं आहे की मला ह्या सर्व गोष्टीचा न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.